रात्रीचे साधारण दहा वाजले होते. दक्षिण गोव्याचे रस्ते तसे शांत आणि निर्जन. एक विदेशी महिला पर्यटक आपल्या हॉटेलकडे पायी जाण्यासाठी निघाली होती. तिने गुगल मॅपचा आधार घेतला, पण तांत्रिक बिघाडामुळे ॲपने तिला चुकीचा रस्ता दाखवला. रस्ता चुकून ती तरुणी अशा ठिकाणी पोहोचली जिथे ना कोणी माणूस होता ना कसली रोषणाई. अखेर घाबरलेली भेदरलेली ती तरुणी रस्त्याच्या कडेला उभी हो राहून रडत होती. त्याचवेळी तिथून रॅपिडो रायडर सिंधू कुमारी जात होती. एका महिलेला अशा अवस्थेत पाहून सिंधूने आपली दुचाकी थांबवली. परदेशी तरुणी प्रचंड दहशतीत होती, पण सिंधूने अत्यंत संयमाने तिला शांत केलं आणि मदतीचा हात दिला. सिंधूने तिला आपल्या दुचाकीवर बसून सुखरूप हॉटेल कोकोनट ग्रोव्ह बीच रिसॉर्टवर सोडले आणि हॉटेलवर पोहोचल्यानंतर त्या पर्यटकाने सिंधूला प्रवाशांचे पैसे देऊ केले, पण सिंधूने ते घेण्यास स्पष्ट नकार दिला. पैसे राहू द्या, तुम्ही सुरक्षित पोहोचलात हे जास्त महत्त्वाचे आहे, असे म्हणत सिंधूने तिला तिचा इंस्टाग्राम I D दिला, जेणेकरून भविष्यात काही अडचण आल्यास ती संपर्क करू शकेल. शिवाय तिने तिच्याबद्दल लोकांना सांगायला की सांगितले की फॉलो करायला सांगितले. त्याचबरोबर सिंधूच्या या निस्वार्थी वागण्याने त्या विदेशी तरुणीच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं. आता या व्हिडिओमध्ये ते काय पुढे बोलत आहेत ते तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये पुढे पहा.
I don't want. <laughs>
I'm sorry.
No, it's okay. So um, uh, my Insta family are there. You can search me on uh, Instagram, Sindhu Kumari Rai.
Uh, okay.
Yeah, you can follow me there.
Okay.
So tell my friends that follow me.
<laughs> Me.
<laughs> Chalo, bye, ma'am. We meet you, yeah?
You.
Yeah.